राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना माझी शाळा सुंदर शाळा नावाची एक योजना तयार करण्यात आली. शाळा स्वच्छ असावी, सुंदर असावी आणि या स्वच्छ सुंदर शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग असावा, या एका चांगल्या कल्पनेनं सुरू झालेली ही योजना. यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावं, त्यांनी स्वच्छता ठेवावी, यासाठी स्वच्छता दूताची नियुक्ती करावी, त्यासाठी काही पैसे द्यावेत, सरकारी अनुदान द्यावं आणि त्यातून शाळा छान बनावी, ही त्यामागची कल्पना. खरंच किती शाळा सुंदर झाल्यात हा भाग वेगळा. एखादी योजना एखादा व्यक्ती आणतो, तिला प्रत्यक्षात अंमलबजावणी करायला लावतो, तेव्हा त्या योजनेच्या मध्ये असलेल्या गुणदोषांचा विचार करायचा असतो. खरंच अशी योजना लागू पडते का, त्याला अंमलबजावणी करताना प्रत्यक्षात कोणती कृती वापरली गेली पाहिजे, त्याचा SOP काय असला पाहिजे, या सगळ्या गोष्टी तपासायला हव्यात. मला वाटतं आपल्या डोक्यातल्या आदर्शवादी कल्पनांना नीट प्रारूप न ठरवता अंमलात आणायला लागलं की ते भ्रष्टाचाराचं कुरण बनतं. आता तर या योजनेमधल्या अनेक विषयांना पुढे आणायला पाहिजे आणि किती अपहार झालाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातच या योजनेमध्ये, माझी शाळा सुंदर शाळा या योजनेमध्ये कुठल्या कुठल्या मुख्याध्यापकांनी किती किती अपहार केलेला आहे याची माहिती आमच्याकडे उपलब्ध आहे. खरं तर ती जगाच्या समोर आणणं आता आवश्यक झालंय. आवश्यक यासाठी झालंय की याच योजनेतल्या पैशाच्या वादावरून पवईमध्ये Mumbai मधल्या एका तरुणाचा एन्काउंटर झालाय. तो गुन्हेगारी जगताकडे वळलेला आहे आणि त्याला आपल्या या योजनेतील पैशाकरता उपोषणानंतर मुलांच्या अपहरणाचा घाट घालावा वाटलाय आणि त्याचा एन्काउंटर करून त्याचा खात्मा झालेला आहे. खरं तर हा Rohit Arya हरोळीकर नावाचा व्यक्ती, आर्या यांनी पुन्हा बदलून घेतलेलं नाव, आमच्यासारखाच युट्यूबर काही वेगळी स्वप्न बघून फिरणारा. मला कधी कधी बरं वाटतं की युट्यूबर म्हणून काम करताना फक्त युट्यूबर म्हणूनच काम करावं, सरकारी योजनांच्या मध्ये सरकारी कंत्राट मिळवून सरकारी फायदे मिळवण्याच्या भानगडीत पडू नये. कारण आपण तसे गेलो की आपला वापर सुरू होतो आणि आपला वापरच आपल्या नाशाला कारणीभूत ठरतो. मी जे म्हणतो ना की मला कृपया काम सांगू नका, मला कंत्राटांचं काम सांगू नका, बदलीचं काम सांगू नका, बाकी कुठली कामं सांगू नका, मुख्यमंत्र्यांना काय बोलायला हवं, उपमुख्यमंत्र्यांना काय बोलायला हवं हे सांगू नका, ते मी करत नाही. याचं कारणच हे आहे. सरकार नावाची यंत्रणा सरकारच असते, ती आपली कधीच नसते आणि ती त्यांच्या पद्धतीनं काम करत असते. सरकारमध्ये शपथ घेऊन आलेले 2-4 मंत्री यांच्याशी आपले संबंध हे कदाचित उत्तम असू शकतील, पण व्यवस्था नावाचा एक प्रकार असतो, प्रशासन नावाचा एक प्रकार असतो, तो कधीच तुमच्या हाताला लागत नाही. ते त्यांचे व्यक्तिगत हितसंबंध सोडायला तयार नसतात. Rohit Arya हरोळीकर या व्यक्तीचं असंच झालं. त्यानं आपल्या आदर्श कल्पना मंत्र्यांच्या समोर, मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडल्या आणि त्या कल्पनांना प्रत्यक्षात आणायला सुरुवात केली. मुळात या सगळ्या कल्पना प्रत्यक्षात आणताना पैसे कसे मिळणार आहेत याचा विचारच झाला नाही. तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर त्याला पैसे दिल्याचा दावा करतात आणि तेही चेक न दिल्याचा दावा करतात आणि तो आपले 2 कोटी रुपये या योजनेमध्ये थकल्याचा दावा करत होता. 2 वेळा उपोषण देखील झालेलं आहे आणि या उपोषणाच्या नंतर सुद्धा त्याला पैसे मिळत नाहीत म्हटल्यावर त्यांनी अघोरी मार्गाचा अवलंब केलाय. त्याच्या या मार्गाचं, या कृत्याचं कधीच समर्थन होऊ शकत नाही. करूही नये, कोणीही करू नये, कारण या स्वरूपामध्ये आपले अडकलेले पैसे हे मिळवण्यासाठी दुसऱ्या कोणाला तरी बंधक करून, दुसऱ्या कोणाला तरी ओलीस ठेवून ते पैसे वसूल करण्याचा मार्ग हा अघोरीच असतो. हा कधीच समर्थनीय असू शकत नाही. मुळात आपल्या नादानपणात, आपल्या मूर्खपणात, अविश्वासाच्या आधारावर, विश्वासाच्या आधारावर, केवळ भावनेच्या आधारावर अशा स्वरूपाची पैशाची जुळवाजुळव करत काम करणे आणि पुन्हा अपेक्षा ठेवणे हे गैरलागूच ठरते. माझे तरी सरकारी अनुभव खूप वेगळे आहेत, त्यामुळं मी या भानगडीत कधी पडत नाही. मुळात हा रोहित आर्या कोण आहे? रोहित आर्या हा एक युट्यूबर आहे. रोहित आर्या या सरकारी लोकांच्या, मंत्र्यांच्या संपर्काचा फायदा घेणारा व्यक्ती आहे. याचे संबंध सगळ्यांशी आहेत, राजकारण्यांशी आहेत. दीपक केसरकरांसोबतचे फोटो सुद्धा व्हायरल होत आहेत. त्यासोबत याचे संबंध काही गुंड पार्श्वभूमी असलेल्या लोकांच्या सोबत सुद्धा आहेत. Mumbai तला प्रख्यात गँगस्टर हाजी मस्तान याच्या मुलासोबत याचे मैत्रीपूर्ण संबंध होते आणि नुसतं मैत्रीपूर्ण संबंध नव्हे तर पार्टनर देखील होता. कोथरूड, बाणेर, हिंजवडी या पुण्यातल्या भागामध्ये त्यांनी अनेक गृहप्रकल्प उभा केले होते आणि त्यातून बऱ्यापैकी पैसे जमा केलेले होते. कोथरूड परिसरातल्या सुतारदरा परिसरातल्या स्वरांजली सोसायटीमध्ये हा राहिला होता. याचं कुटुंब, आई, वडील, पत्नी सगळे तिथे राहिला होते. याच्याकडं आपल्या व्यवसायातून बऱ्यापैकी पैसे मिळाले आणि त्या पैशाचा उपयोग करून शाळांच्या मध्ये एक वेगळी मोहीम राबवावी असं ठरलं आणि तेव्हा त्याने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्वरूपाची मोहीम राबवण्याचं ठरवलं आणि स्वच्छता दूत म्हणून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणे, प्रशिक्षित करणे यासाठीचा कार्यक्रम सुरू केला. याच योजनेमध्ये त्याने बऱ्यापैकी पैसे गुंतवले आणि गुंतवलेले पैसे परत मिळावे अशी त्याची अपेक्षा सुरू झाली. मनात प्रामाणिक भाव होता आणि पैसे कमवलेले होते तर ते गुंतवले होते. गुंतवले यासाठी होते की परत मिळावेत. लाकूड तोड्याच्या गोष्टीसारखं एक लाकूड पडले, एक कुऱ्हाड पडली की सोन्याची आणि चांदीची कुऱ्हाड परत मिळते, तसं राजकारणाच्या या दलदलीत आपले पैसे टाकले तर त्यातून पैशाची कमळं फुलतील आणि त्या कमळातून मला सोयीस्कर होता येईल अशी त्याची भावना. पण सरकारमध्ये असं होत नसतं.
सरकारमध्ये असं होत नसतं. जेनझीला हा व्यवस्थेने केलेला खून वाटतोय. पोलिसांच्या लेखी 15-16 मुलांचा जीव वाचवण्यासाठीची व्यवस्था आहे, तर सरकारच्या लेखी सरकारी एक प्रोसेस असते. त्यामुळं केसरकर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लेखी एक प्रोसेस फॉलो व्हायला पाहिजे होती, ती फॉलो झाली नाही. 2 कोटी रुपये रक्कम आणि तो जाहीरपणे येऊन सांगतोय की मला काहीही वाद घालायचा नाही आहे, मी अतिरेकी नाही आहे. अहो, जेव्हा तुम्ही 15-16 तरुण पोलांना, लहान मुलांना बंधक बनवून ठेवताय, ओलीस ठेवताय, तेव्हाच ती कृती अतिरेकी होत असते, तेव्हाच त्याला अतिरेकी म्हटलं जातं. बंधक बनवून ओलीस ठेवून आपल्या मागण्या मान्य करून घेण्याची कृती ही कधीच सामान्य माणसाची नसते, ती सरळ सरळ अतिरेकी असते. कोणत्याही स्थितीत ती घडलेली असो, ते कृत्य अतिरेकीच होतं आणि पोलिसांनी केलेला गोळीबार सुद्धा या प्रकरणातला समर्थनीयच ठरेल. कारण 16 पोरांचा जीव वाचवायचा आहे, जो पोलिसांच्या वरती गोळीबार करतो आहे, जो एक महिला एक पुरुष यांना बंधक बनवतोय, 15 मुलांना बंधक बनवतोय आणि त्यांचा जीव धोक्यात घालतोय, मी या परिसराला आग लावून देईल, मुलांचं काय व्हायचं ते होईल असं स्वतः व्हिडिओच्या मध्ये सांगतोय. अशा माणसाला थांबवणं हे पोलिसांचं कर्तव्य होतं आणि त्याच कर्तव्यातून पोलिसांनी गोळीबार केलेला होता. या गोळीबाराला विरोध करता येणार नाही, त्याला चूक ठरवता येणार नाही. पण दीपक केसरकर सारख्या मंत्री राहिलेल्या शांत स्वभावाच्या व्यक्तींच्याकडून याच्या कामाच्या पैशाची व्यवस्था कशी नाही झाली? हे ऑफिशियल केलं गेलं होतं की अनऑफिशियली करा तुम्ही, आपण बघू, पैसे देऊ असं म्हटलेलं होतं. माझ्या या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना एकच विनंती करायची आहे, तुमच्या डोक्यातल्या सुपीक कल्पनांना प्रत्यक्षात आणताना त्याला सिस्टीममध्ये का नाही घेत? त्याचे व्यवस्थित पैसे मिळावे याची व्यवस्था का नाही करत? तो स्वयंसेवी यत्वावर आलेला होता तर त्याला पैसे मिळणार नाही त्याची कल्पना दिली गेलेली होती का? दिली गेली होती तर 2 वेळेला त्याला उपोषण करावे का लागले? त्याच वेळेला या गोष्टी का स्पष्ट केल्या गेल्या नाहीत? तो मनोरुग्ण होता तर मनोरुग्ण माणसांना घेऊन राज्य सरकारचे मंत्री एकत्र का बसत होते? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळायला हवीत. सरकारला आपल्याशिवाय पर्याय नाही, सरकार आपल्याशिवाय टिकणार नाही, राहणार नाही, ही भावना जेव्हा तुम्हाला वाटेल ते कृती करायला प्रोत्साहित करत असते तेव्हा या स्वरूपाची अघोरी कृत्य घडत असतात. रोहित आर्या नावाच्या एका व्यक्तीचा बळी गेला म्हणून ठीक आहे, एका मृत्यूपर्यंत हे थांबलंय, पण यासोबत आणखी काही बळी गेले असते तर त्याला जबाबदार कोण होतं? रोहित आर्या या प्रकरणामध्ये सरकारमध्ये असलेल्या व्यक्तींनी आता विचार करण्याची वेळ आली आहे. सवंग लोकप्रियतेच्या, लोकांना कुरण ठरू पाहणाऱ्या, लोकांचं भलं, लोकांच्या व्यवस्थेचं भलं करणाऱ्या या योजना चालवायच्यात की या योजनांचा पुनर्विचार करायचा आहे, याचाच विचार करण्याची आवश्यकता आली आहे. नमस्कार.